The Daily Update News. राज्य लोकसेवा हक्क आयुक्तांची अभिप्राय कक्ष भेट व पाहणी. जिल्ह्याचा अभिनव प्रयोगाचा आयुक्तांकडून कौतुक. कक्षाद्वारे लाभार्थ्यांकडून घेतला जातो फीडबॅक. उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी युवा ऑपरेटरची टीम. केंद्र व राज्य शासनाच्या विविध सेवा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून दिल्या जातात. या सेवा सुरळीतपणे आणि निर्धारित कालावधीत उपलब्ध होतात किंवा नाही याचा लाभार्थ्यांकडूनच दैनंदिन आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या संकल्पनेतून अभिप्राय कक्ष सुरू करण्यात आलाय. या कक्षास आज अमरावती विभागाचे राज्य लोकसेवा हक्क आयुक्त डॉक्टर एन रामबाबू यांनी भेट देऊन पाहणी केली. जिल्ह्याच्या अभिनव उपक्रमाचं त्यांनी कौतुक केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, अपर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, महा आयटीचे जिल्हा समन्वय अधिकारी फिरोज पठाण उपस्थित होते. लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत विविध सेवा जसे जातीचा दाखला, नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी दाखले प्रमाणपत्र ऑनलाईन स्वरूपात कालमर्यादेत उपलब्ध करून दिल्या जातात. परंतु या सेवा कालमर्यादेत विहित शुल्कात आणि सुलभ सोप्या पद्धतीनं उपलब्ध होतात किंवा नाही याबाबत नागरिकांचा अभिप्राय घेऊन सेवेच्या उपलब्धतेवर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात अभिप्राय कक्ष स्थापन करण्यात आला असून त्या ठिकाणी 10 तरुण ऑपरेटरची टीम बसवण्यात आली आहे. नागरिकांना सेवा विहित कालावधीत व विहित शुल्कात उपलब्ध झाली का, आपले सरकार सेवा केंद्र, सेतू सुविधा केंद्रात लाभार्थ्यांना वागणूक कशा प्रकारे देण्यात आली याचा नियमित आणि दैनंदिन आढावा कक्षातील ऑपरेटर करून लाभार्थ्यांना थेट संपर्क साधून अभिप्रायाद्वारे घेतला जातो. नागरिकांना सेवेबाबत काही अभिप्राय, तक्रार नोंदवायची असल्यास त्यासाठी कक्षाच्या वतीनं 07232 350 80 00 या क्रमांकावर नोंदवता येते किंवा प्रत्येक केंद्रावर यासाठी QR code प्रसिद्ध करण्यात आला असून हा कोड स्कॅन करून देखील अभिप्राय नोंदवता येऊ शकतो. कक्षातील ऑपरेटर रोज साधारणपणे 1800 लाभार्थ्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून त्यांच्याकडून अभिप्राय घेत आहेत. तर साधारणपणे कक्षाच्या वतीनं जाहीर संपर्क क्रमांक व QR कोडद्वारे 150च्या आसपास नागरिकांचे अभिप्राय कक्षास प्राप्त होतात. या अभिप्राय प्रणालीमुळे सेवा कालमर्यादेत उपलब्ध करून देण्याचा विभागाचा कल वाढलाय. तसेच सेवा केंद्रांवरही नियंत्रण स्थापित झाल्यानं केंद्राच्या कामकाजात सुलभता व गतिमानता, पारदर्शकता आली आहे. डॉक्टर एन रामबाबू यांनी अभिप्राय कक्षास भेट दिल्यानंतर कक्षाच्या कामाची माहिती घेतली. हा उपक्रम अतिशय उत्तम असून सेवेच्या कामावर नियंत्रण ठेवण्यासोबतच पारदर्शकता येणार असल्याचं ते म्हणाले.
कक्षातील ऑपरेटरशी देखील त्यांनी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी नगर परिषदेला भेट दिली. आदर्श आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याच्या सूचना आयुक्तांनी मागील भेटीत नगर परिषदेला केल्या होत्या, परंतु अद्याप केंद्र सुरू झालं नाही. दिनांक 31 जानेवारीपर्यंत केंद्र सुरू करू असं आश्वासन नगरपालिका अधिकारी यांनी आयुक्तांना दिले. जानेवारी अखेरपर्यंत केंद्र सुरू करून आयोगास कळवावे असं निर्देश आयोगांनी दिले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.